खेड तालुक्यातील भामा आसखेड धरण प्रकल्पाजवळ वाकीतर्फे वाडा गावाच्या हद्दीत आलिशान बेकायदेशीर रिसॉर्ट चक्क धरणात भराव टाकून उभारण्यात आल्याचा आरोप होतो आहे. भामा आसखेड प्रकल्पाच्या जलसाठा क्षेत्रात उभारण्यात आलेल्या या रिसॉर्टवर बारबाला आणि काही नागरिकांना अत्यंत आक्षेपार्ह स्थितीत पोलिसांनी पकडले होते. मागील 8 ते 9 वर्षात अनेक तक्रारी करून देखील संबंधितावर कारवाई होत नाही. याबाबत भामा आसखेड धरण प्रकल्प, जलसंपदा विभाग आणि खेड महसूल विभाग एकमेकांकडे बोटे दाखवीत इथे कारवाई करत नसल्याचा आरोप स्थानिक नागरिकांकडून होत आहे. याबाबत आता काही जणांनी थेट एनजेटीमध्ये म्हणजेच हरित लवादाकडे धाव घेतली असून याबाबत सर्व प्रशासनाकडे तक्रारी केल्या आहेत. धक्कादायक म्हणजे याच रिसॉर्टवर महसुलातील अत्यंत बडे अधिकारी पार्ट्या करत असल्याचा आरोप करत याबाबतचे काही व्हिडिओ त्यांनी सोशल माध्यमावर टाकले असून त्यामध्ये तहसीलदार, प्रांताधिकारी, महसुलातील अनेक अधिकारी संबंधित रिसॉर्ट मालकांच्या सोबत नृत्य करत असल्याचे दिसून येत आहे. यातील तक्रारदारांनी या संपूर्ण घटनेबाबत नेमकं काय सांगितले पाहूयात.
नमस्कार, मी अभिमन्यू शेलार. आपल्या भामा आसखेड धरणाच्या संदर्भातील जे अतिक्रमण किंवा तिथं जे अवैधरित्या चाललेले रिसॉर्ट किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी आहे या संदर्भात आपल्याला काही माहिती द्यायची. भामा आसखेड धरणाच्या गट नंबर 59, 61 व 62 हा विजयपाल किशोरलाल शर्मा उर्फ पांचाळ यांच्या नावाने तिथे इलिगंट नावाचं रिसॉर्ट साधारण 18 एकरमध्ये विस्तारित जागेत चालू आहे. सदरून हे रिसॉर्ट हे धरणात मुरुम, माती व भराव करून याच्यातली बरीचशी जमीन ही धरणातली असून त्याच्यावर हे उभारलेलं अनधिकृत असं रिसॉर्ट आहे. इथं सगळ्या रेव पार्ट्या किंवा वेगवेगळे लग्नविधी किंवा शासकीय लोकांना घेऊन काही पार्ट्याही तिथं होतात आणि साधारण 80 लाख रुपये ह्या एका कार्यक्रमाचे हा जो कोणी पांचाळ नावाचा व्यक्ती आहे रिसॉर्टचा मालक तो घेतो. हे रिसॉर्ट पूर्णपणे अनधिकृत आहे हे सर्व शासकीय यंत्रणेलाही माहिती आहे, पण शासकीय यंत्रणाच तिथे त्याच्यासोबत सगळे असल्यामुळं त्याच्यात कोणतीही कारवाई होत नाही. मागील 4 वर्षापासून मी पाठपुरावा धरण विभाग, जलसंपदा विभाग, महसूल विभाग, मोजणी विभाग या सगळ्यांशी मी पाठपुरावा करून याची कागदपत्रसुद्धा सादर केलेली आहेत, पण त्याच्यावर काहीही आतापर्यंत कारवाई झाली नाही. साधारण एक 16 ते 17 पासून म्हणजे त्या बातम्याही माझ्याकडे आहेत सगळे की या धरणाच्या या रिसॉर्टच्या ते पूर्वीच्या याच्या नावाने दुसऱ्या नावाने होतं. इथं या बारबाला आणून असा नंगानाच चालू होता. त्याच्या चौकशीच्या आदेशी त्या तत्कालीन जे कोण प्रांत तहसीलदार यांनी दिले होते. असं भरपूर काही सांगण्यासारखं याच्यात आहे. याच्यावर कारवाई कधी होणार?